मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एक जवळपास आठवड्यापासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि यावेळी पाऊस जरा लवकर आला. मे महिन्यात आपण कधीही सहजा पाऊस पाहत नाही, नेहमी पाऊस आपण जूनमध्ये आलेला पाहिला आहे, पण यावेळी जरा लवकर आल्यामुळे सरकारी यंत्रणासुद्धा आपल्याला जरा जलद गतीने ॲक्टिव्ह होताना दिसत नाहीयेत, कारण पूर्वतयारी करण्यासाठी त्यांना कमी वेळ मिळाला. त्यामुळं mumbai आणि पुणेसारख्या शहरांमध्ये आपण पाहतोय की जी परिस्थिती निर्माण झाली आहे, रस्त्यावर पूर्णपणे पाणी साचलंय. लोकांना अर्धा तास अगोदर जर प्रवास करण्यासाठी लागत होता तर पाऊस आल्यापासून त्यांना तो प्रवास करण्यासाठी दीड तास लागतोय. लोकांना मोठ्या प्रमाणात यावेळी समस्यांना सामोरं जावं लागतंय. पण मित्रांनो, एक गोष्ट आहे की ही परिस्थिती महाराष्ट्रात किंवा या शहरांमध्ये पहिल्यांदा नाही आली. आपण दरवर्षी या समस्यांना पाहतो, याच समस्या आपण दरवर्षी सहन आपल्याला कराव्या लागतात. यावेळी जरा लवकर आलंय, फक्त एवढंच फरक आहे. पण कदाचित Aditya Thackeray हे सर्व गोष्टी पहिल्यांदा पाहायला मिळाल्या. मुंबईच्या रस्त्यांवर ते कदाचित प्रथम वेळाच गेलेत आणि त्यांना पाहायला मिळालं की मुंबईच्या रस्त्यांवर पाणी साचतं आणि पाणी साचतंय तर त्यामुळे आपली सरकार किंवा महायुती सरकार जी आहे ती कामचुकार आहे. आणि आमच्या वेळी म्हणजे त्यांचे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्रात एक थेंब पाणी सुद्धा साचत नव्हतं, असं कदाचित त्यांना भ्रम आलेला आहे. आणि कालच त्यांनी असं वक्तव्य दिलं, त्यावरून आपल्याला कळतंय. त्यांनी म्हटलं की मागच्या आठवड्यात थोडासा पाऊस झाला त्यावेळी अंधेरी सबवे पूर्ण पाण्यात गेला होता. मुंबईतला हा चौथा या महिन्यातला पाऊस आहे किंवा पाचवा. गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहोत की नाले नीटपणे साफ झालेले नाही आहेत. दोन महिने सांगत आहोत की मान्सूनपूर्वीच्या बैठका ज्या घ्यायच्या होत्या त्या महापालिकेने घेतलेल्या नाही आहेत. स्वतःला इन्फ्रामॅन बोलणारे किंवा विजनरी नेता बोलणारे आज कुठे आहेत, असा सवाल त्याने devendra fadnavis केला. माझ्या मते ना जे हे वक्तव्य त्यांनी दिलंय ते खरंच ऐकून असं वाटतंय की Aditya Thackeray एकतर मुंबईत कधी राहिलेच नाहीयेत किंवा राहून सुद्धा घराच्या बाहेर कधी निघालेच नसतील. कारण त्यांचं हे वक्तव्य ऐकून असं वाटतंय की पाऊस आणि साचलेलं पाणी हे Aditya Thackeray पहिल्यांदा मुंबईत पाहिलं. कारण ज्या प्रकारचे टोमणे ते मारतायत की इन्फ्रामॅन, विजनरी नेता, हे बोलण्याच्या अगोदर Aditya Thackeray थोडेसे आपलं जे ज्ञान आहे ते थोडंसं वर्धन केलं पाहिजे होतं, वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता आणि थोडेसे फॅक्ट्स जाणून घेण्याचा सुद्धा प्रयास करायला पाहिजे होता. कारण त्यांना माहिती मिळाली असती की कोलाबा मॉनिटरिंग स्टेशननुसार त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईत जो मागच्या चोवीस तासांमध्ये पाऊस पडलाय तो एकशे आठ वर्षांनंतरचा सर्वात जास्त पाऊस आहे.
जर आकडेवारीनुसार सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे अठराला सगळ्यात जास्त पाऊस म्हणजे दोनशे एकोणऐंशी पॉईंट चार एम एम पाऊस मुंबईत पडला होता. त्यानंतर आज म्हणजे दोन हजार चोवीसला कालच्या दिवशी दोनशे पंच्याण्णव एम एम हा पाऊस पडला आहे. आणि मुंबईचा स्ट्रक्चर किंवा टोपोग्राफी तुम्ही जर बघाल, कारण मुंबई हे शहर हे सात बेटांनी जोडलेलं शहर आहे, ही सपाट भूमी नाही आहे. त्यामुळे जिथेही जमीन थोडीशी खाली जाते तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. आणि मुंबईची महापालिका तुमच्या पक्षाच्या अधीन मागच्या पंचवीस वर्षापासून आहे. तुम्ही आज जे प्रश्न bjp ला किंवा सरकारला विचारताय हे प्रश्न तुम्ही अगोदर तुमच्या वडिलांना विचारले पाहिजे, कारण महापालिकेचं बजेट हे शिवसेनेने आपल्या विस्तारासाठी किती प्रमाणात वापरलंय हे काही मला वेगळं समजून सांगण्याची गरज नाही आहे. कारण मुंबईच्या महापालिकेला आधार घेऊनच तुमच्या पक्षाचा विस्तार झालेला आहे. bjp ला मी म्हणू शकतो की ते लोक इतर राज्यांमध्ये त्यांचे सरकार आहे किंवा एक राष्ट्रीय पक्ष आहे, पण शिवसेनेचा फूट होण्याच्या अगोदर इतर कोणत्याही राज्यात तुमची सरकार नव्हती किंवा तुम्ही फार एक राष्ट्रीय पक्ष तर नव्हताच. जेही तुम्ही आमदार किंवा खासदार आजपर्यंत निवडून आणले ते सगळे महाराष्ट्रातले, एकही आमदार खासदार तुमचा महाराष्ट्राव्यतिरिक्त निवडून आलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही प्रादेशिक पक्ष आहात आणि त्या प्रादेशिक पक्षाचा विस्तार करण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरली आहे ती फक्त आणि फक्त मुंबईची महापालिका. त्याचा बजेट तुम्ही यूज केलाय. मुंबईच्या जनतेचा सदैव तुम्ही छळ करण्याच्या ऐवजी दुसरं कोणतंही काम केलेलं नाही. आणि जे तुम्ही म्हणताय की इन्फ्रामॅन किंवा विजनरी नेता, हा नेता आहे, देव नाही आहे की मुंबईचं वातावरण किंवा सगळंच काही बदलून टाकण्याची ताकद त्याच्या हातात आहे. मुंबईचं वातावरण आता पूर्णपणे बदललं आहे. आता सध्याची परिस्थिती पाहता कमी वेळात जास्त पाऊस पडतोय, जोरात पाऊस पडतोय. त्यामुळे जे ड्रेनेज सिस्टम मुंबई किंवा पुण्यामध्ये बनवलं गेलं आहे, जे आपल्याकडे पंपिंग स्टेशन्स आहेत जे की शहरातलं पाणी, साचलेलं पाणी खेचून बाहेर फेकतात, ते पंपिंग स्टेशन तेव्हाच काम करतात जेव्हा समुद्राला भरती येत नाही. आणि जर मोठा पाऊस पडला असेल, मुसळधार पाऊस पडला असेल तर समुद्राला भरती येते आणि पंपिंग स्टेशन जे असतात ते समुद्राचं पाणी शहरात घुसू नये, शिरू नये यासाठी कार्य करत असतात. त्यावेळी ते लोक म्हणजे पंपिंग स्टेशन सेम टाईम शहरातलं पाणी बाहेर टाकत नाहीत. त्यामुळे जर भरती आली नसेल ना तेव्हाच शहरातलं साचलेलं पाणी पंपिंग स्टेशन खेचून बाहेर फेकतात. पण सध्याची परिस्थिती पाहता ज्या प्रकारचा पाऊस जोरात पडतोय आणि समुद्राला जी भरती आली आहे त्यावरून शहरातलं पाणी बाहेर फेकण्याची क्षमता आपल्या ड्रेनेज सिस्टममध्ये नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की त्यांना पहिल्यांदा असं वाटत असावं की मुंबईत पाणी भरतं किंवा लोकांना या या समस्यांना पावसाळ्यात सामोरं जावं लागतं.
Aditya Thackeray कधीच मध्यमवर्गीय एका कुटुंबामध्ये जगले नाही आहेत ना, त्यांनी कधी मुंबईत त्या चाळीमध्ये जीवन व्यतीत नाही केलेलं आहे. मला विचारा ना, आम्ही तेरा चौदा वर्ष मुंबईत राहिलेले माणसं, चाळीमध्ये आम्ही जीवन काढले. पावसाळ्यात काय परिस्थिती चाळीमध्ये होते हे मला माहिती आहे. जेव्हा छोट्या छोट्या गल्लींमध्ये पाणी भरतं आणि घरात पाणी शिरू नये म्हणून जेव्हा घराच्या दाराला ते पोतं बांधलं जातं किंवा शाळेत जाताना कमरेपर्यंत पाणी भरायचं, कमरेपर्यंत, त्या पावसात सुद्धा त्या गल्ली गल्लीतून आमच्या आईनं आम्हाला शाळेत सोडलेलं आहे. आणि त्यावेळी तुमचीच तुमच्याच पक्षाची सत्ता महापालिकेमध्ये होती. आणि मी तर म्हणतोय की पंचवीस वर्ष तुम्ही सत्ता उपभोगली आहे महापालिकेमध्ये. आमच्यासारखी छोटी छोटी मुलं अनेक त्या ड्रेनेज, त्या तुमच्या मॅन होलमध्ये पडून जीव गेला अनेकांचा तुमची सरकार असताना. त्यामुळे तुम्ही आता शिकवू नका की इन्फ्रास्ट्रक्चर मॅन आणि विजनरी स्वतःला म्हणवणारे नेते कुठे आहेत. त्यांनी जे काम करायचं होतं ते केलं आहे. आणि मी तर म्हणतोय की तुमच्याही पक्षाचं पूर्णपणे जी जबाबदारी आहे मुंबईच्या आजच्या परिस्थितीला सांगता येणार नाही आहे, कारण मुंबईचं मी जे म्हणलं की टोपोग्राफी, जे जिओग्राफी आहे ना, जे भौगोलिक स्थिती आहे मुंबई या शहराची, ती स्थितीच अशी आहे की मुंबईमध्ये पाणी साचण्याचं तुम्ही थांबवूच शकत नाही आहात, नाही थांबवू शकत. तुम्ही कितीही मोठ्यातलं मोठं ड्रेनेज सिस्टम या शहरात बांधा, नाही थांबवू शकत तुम्ही पाणी. आणि ज्या प्रकारचं विस्तार या शहराचा झालाय, लोक जे एन्क्रोचमेंट सुरू झाली आहे, छोट्या छोट्या गल्ल्या तयार झाल्या आहेत, ड्रेनेज सिस्टम तुम्ही कितीही क्लीन करा, एक दोन महिन्यात व्हायची ती परिस्थिती होतेच. त्यामुळे करोडो रुपये खर्च करून सुद्धा मुंबईत पाणी साचतं. आणि Aditya Thackeray कदाचित त्यांना जर हे माहिती नसेल किंवा त्यांनी कधीही मुंबईच्या रस्त्यांवर ते उतरले नसतील तर त्यांच्या साध्या कार्यकर्त्यांना तरी विचारा, जे लोक रस्त्यावर काम करतात, की मुंबईत दरवर्षी काय परिस्थिती निर्माण होते. कदाचित त्यांच्या मोठमोठ्या बॉलिवूड पार्टीज आता बंद झाल्या आहेत, त्यामुळे त्यांना वेळ भेटलाय. कारण आजपर्यंत म्हणजे जेव्हापासून त्यांना कळायला लागले तेव्हापासून बाळासाहेब ठाकरे हे सत्तेमध्येच आहे. काँग्रेस जरी यापूर्वी म्हणजे bjp दोन हजार चौदाच्या अगोदर सत्तेत येण्याच्या अगोदर जरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाराष्ट्रात किंवा केंद्रात सत्ता असली तरीसुद्धा बाळासाहेब ठाकरे यांची एक प्रतिष्ठा होती. त्यांच्यासमोर कोणाचीही बोलण्याची हिंमत नव्हती आणि तशाच वातावरण वातावरणामध्ये Aditya Thackeray यांचं बालपण गेलं. त्यामुळे जी सत्तेची घमक आहे ना ती त्यांच्या अंगात आहे, त्यांच्या रक्तात आहे. त्यामुळे त्यांना विश्वास होत नाहीये की आमच्या पक्षाची आज सत्ता नाहीये आणि ती मिळवण्यासाठी किंवा महापालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी आता जमिनीवर ते उतरलेत, जे की पहिल्यांदा उतरलेत. त्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल की अरे बापरे, मुंबईत अशी गंभीर परिस्थिती सुद्धा निर्माण होते. मागच्या पावसाळ्यात जरी ते उतरले असते तरी सेम परिस्थिती अशाची अशीच, जे गल्लीत आज ते पाणी बघतायत किंवा रस्त्यावर जे पाणी बघतायत तेच पाणी मागच्या वर्षी सुद्धा त्यांना पाहायला मिळालं असतं जर ते मागच्या वर्षी जमिनीवर उतरले असते. आज उतरले, त्यामुळे पहिल्यांदा त्यांना वाटतंय की मुंबईत पाणी भरलंय.
कदाचित हे सगळं बोलण्याच्या अगोदर ना त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मला वाटतं की थोडीशी माहिती त्यांनी घ्यायला पाहिजे होती, किंवा स्वतःची चॅट जी पी टीवरून, आजकाल chat G P T popular आहे, त्याच्यावरून जरी दोन प्रश्न विचारले असेल तरी त्यांनी सांगितलं असतं तुम्हाला की मागच्या तीस वर्षामध्ये मुंबईची परिस्थिती काय राहिली आहे पावसाळ्यात. असो मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमचे विचार मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.